नमस्कार. चला तर मग नवीन मोदकांना सुरुवात करूया. नवीन म्हणजे यावर्षीचा ट्रेंड आहे की रोज मोदक. तर मी आता तुम्हाला बनवून दाखवते. तर कृपया करून हा ट्रेंड असल्यामुळे मी बनवते आहे, तर कोणीही हेच कशाला तेच कशाला, पारंपरिकच मोदक ठीक आहे असं मला ट्रोल करू नका, कारण जे सगळीकडे दिसतंय ते मला तुम्हाला दाखवणं गरजेचं आहे. म्हणून मी हा व्हिडिओ करते. रात्रीचे पावणे बारा वाजता मी स्टार्ट केला आहे. तर इथे मी एक च अर्धा चमचा तूप घातलं, त्यामध्ये खसखस घातली आणि नेहमी आपण जसं गूळ वितळवून घेतो तसं काहीही न करता आधी आपण याच्यामध्ये खोबरं घालून घेणार आहे. तर आधी आपण ओला नारळाचा चव म्हणजे किस जो आहे तो ह्या तुपामध्ये हलकासा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. इथे मी जराशी खसखस लाल व्हायला देते, कारण की गॅस आपलं तूप हवं तसं तापलं नव्हतं. तर इथे मी एक वाटी चव घातलाय नारळाचा आणि आता ते मी परतवून घेणार आहे. हे हलकंसं गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये रोज सिरप घालायचं आहे. मी मोदक केले, टेस्टही केला, चवीला अतिशय छान लागला, पण तरी मी स्वतःच सांगेन की पारंपरिक मोदकाची टेस्ट याला एवढी मला म्हणजे मजा नाही आली, की जो आपण गुळाचा मोदक खायला मजा येते तेवढी मजा नाही आली. एक म्हणजे असं वेगळेपणा म्हणून कधीतरी ठीक आहे. तर आता हे परतवून झालेलं आहे. आता यात मी एक दोन मोठे चमचे रोज सिरप घालून घेतलाय. फार घालायचं नाही, नाही तर गोड होईल. आणि आपल्याला वेगळी साखर किंवा गूळ काहीही ॲड करायचं नाही आहे. इथे मी हे सर्व घालून घेते रोज सिरप. आणि ह्या काय चव पटकन होतो, आपल्याला गूळ वितळवायचं नाही आहे किंवा काहीच नाही. एकदा तो म्हणजे जो सिरप आहे ते मिक्स झालं व्यवस्थित, असं गोळा होतोय असं वाटलं, म्हणजे आपल्याला सारण तयार होतंय असं वाटलं की गॅस घालवून टाकायचं, फार वेळ नाही लागत.
आणि कधीतरी ना काहीतरी वेगळं पण करून बघावं, असं काही जरुरी नाही आहे की आपण त्यात त्यात त्यातच राहिलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर ना लोकांनी एवढं एकमेकांना टोचत बसणं मला बरं वाटत नाही आहे. कारण की असू शकतं ना, प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या हौस मौज असतात, कोणाला काय करून बघायला आवडतं, काय एखादा पदार्थ चांगला झाला तर आम्ही लगेचच त्याचं शूट पुन्हा करून आम्ही तुम्हाला करून दाखवतो. याचा अर्थ असं नाही की तुम्हाला हवं तसं वाटेल तसं तुम्ही समोरच्याला काहीही बोलाल, चुकीचं आहे हे. कारण की पदार्थ बनवणाऱ्याला पण तेवढाच त्रास होत असतो. तर इथे मला थोडंसं जास्त ते गोड असं वाटलं म्हणून मी अजून थोडंसं खोबरं ॲड केलं आहे. इथे आपलं आता हे सारण रेडी आहे. आता आपण घेऊया पिठाची तयारी करायला. तर मी इथे पाऊण ग्लास पाणी घेतलं आहे. आता यामध्ये फक्त तूप आणि मीठ घालायचं, वरना मी जी साखर घालते ती पण मी घातली नाही आहे, कारण अति गोड व्हायला नको. चवीपुरतं मीठ आणि ह्याला चांगली उकळी आली की मग याच्यामध्ये एक ग्लास भरून आपण तांदळाची पिठी घालायची. सॉरी, यात मी आधी सिरप घालून घेतलं आणि मग ह्याला उकळी आल्यावर तांदळाची पिठी घातली. रात्रीचा उशीर झालेला आहे खरं तर, खूप म्हणजे झोप पण येते, पण मला अजून तीस पस्तीस मोदक ऑर्डरचे बनवायचे आहेत. पण त्याआधी म्हटलं हे एक दहा अकरा ते दहा मोदक बनवते, एक छोटासा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून मग पुढच्या कामाला लागेन. मी हे स्टार्टच पावणे बाराला केलं आहे, म्हणजे मला सगळं उरकेपर्यंत किती वाजतील माहिती नाही, दोन तीन तर नक्कीच वाजतील मला. तर इथे आपलं पीठ असं मेन सारखं करून खूप जणांचा प्रश्न असतो की किती वेळ वाफवायचं वगैरे. तर हे जे मी आता भागीरथीचं पीठ वापरते आहे, हे जस्ट हलकंसं गरम झालं की मी लगेच गॅस घालवते, त्याच्यावर एक पाच मिनटं झाकण ठेवते आणि नंतर हे असं काढून घेते परातीमध्ये. काढल्यानंतर आपण कढईमध्ये पाणी ओतून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते पाणी यूज करता येतं. आणि इथे मोठ्या सरफेसच्या भांड्याने किंवा मॅशरने तुम्ही मॅश करून गुठळ्या काढू शकता.
एकदा गुठळ्या काढल्या की आपलं पीठ खूप छान होतं, त्यामुळे गरम असतानाच गुठळ्या काढून घ्यायच्या. हे इथे माझ्या गुठळ्या पण काढून झालेल्या आहेत. आता जे कढईमध्ये मी पाणी आहे तेच यूज करणार आहे, म्हणजे मग आपला कण आणि कण यूज होतो, कुठेही वाया जात नाही. पिठाला रंग इतका सुंदर आलाय ना, खरंच खूप सुंदर आलाय, म्हणजे कुठे नाव ठेवायला जागाच नाही आहे. बेबी पिंक कलर मस्त वाटतो एकदम. पूर्ण आता मी पाणी यूज करून सगळं हा पीठ व्यवस्थित करून घेणार आहे. थोडं पाणी घातल्यानंतर कलर हलकासा चेंज झालाय आणि हलकासा म्हणजे थोडा डार्क रंग आला आणि वाफवल्यानंतर तर अजूनच डार्क होतात ते. तर इथे माझं पूर्ण पीठ भिजवून झालेलं आहे. त्याला हलकासा तेलाचा हात नंतर घ्यायचा आणि व्यवस्थित सारखं करून घ्यायचं आणि ह्याचे छान गोळे करून घ्यायचे ज्या साईजचे आपल्याला हवेत. इथे आज एक ट्विस्ट असणार आहे, तो ट्विस्ट असा आहे, सांगू की नको? पीठ भिजवून होऊ दे, गोळे करून होऊ दे, मग मी तुम्हाला ट्विस्ट सांगते काय आहे तो. इथे मी आता थोडं तेलाचा हात घेतलाय. तुम्हाला रंग दिसतच असेल ना किती सुंदर आलाय तो. हे गोळे करून झाल्यानंतर नेहमी लक्षात ठेवा की ओलं कापड करायचं आणि त्याच्या खालीच गोळे किंवा होणारे तयार होणारे मोदक ठेवायचे, नाहीतर मग त्याला तडा जाऊ शकतात.
आज आमच्याकडे तीन तीन चार चार कॅमेरे लागले. तुम्हाला समोर जर कॅमेरा दिसत असेल तर माझा मुलगा आयर्लंडला आहे, तो स्वयंपाक करतोय आणि मी इथे मोदक करता करता त्याच्याशी बोलते आहे. आमच्या अशा गप्पा चालल्या आहेत. मध्ये मध्ये माझी मुलगी येऊन काही ना काही इथे शॉर्ट जे आहेत आपले व्हिडिओ ते शूट करून जाते आहे. तसंच इथे मी स्टँडवर मोठा व्हिडिओ शूट करण्यासाठी कॅमेरा लावला आहे. असे ॲट ए टाईम माझ्या इथे तीन कॅमेरे चालू आहेत. तर ट्विस्ट असा आहे आजचा की मी इकडे सारण काढून घेतलं, आपलं पीठ वगैरे सर्व तयार झालेलं आहे आणि तुम्हाला मोदक बघण्यासाठी थोडंसं वेट करावं लागणार आहे. म्हणजे मी मोदक कसे वळले ते बघण्यासाठी तुम्हाला थोडं वेट करावं लागणार आहे, कारण की मला इथे वेळ नव्हता म्हणून मी हे मोदक बनवायला मला वेळ मिळालाच नाही. म्हणजे मोदक बनवायला वेळ मिळाला, व्हिडिओ करायला वेळ नव्हता. मी डायरेक्ट इथे केल्यानंतर तुम्हाला इथे दाखवलं आहे, पण शॉर्ट व्हिडिओ नक्की घेतलेले आहेत आणि ते तुम्हाला उद्याच्या भागात दिसतील. तर असे आपले इथे मेन तर तुम्हाला मला दाखवायचं होतं की बेस कसला बनतो आणि आतमध्ये चव काय असतो. बाकी मोदक तर तुम्ही रोजच माझे बघत असता, त्यामुळे मोदक कसे बनवायचे हे तुम्हाला सगळ्यांना आता पाठ झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि उद्याच्या भागात भेटूया, जिथे मी हे मोदक कसे तयार केलेत ते तुम्हाला कळतील. चला तर मग धन्यवाद, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.